नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आणि हा जो व्लॉग आहे तो आहे बुधवारचा. तर बुधवारी महाराष्ट्रीयन बेंदूर होता आणि बेंद्रा दिवशी आपण बैलांची पूजा करत असतो. तर माझी ही जी काही पूजा होती ती सकाळीच करून झाली होती, सकाळीच नैवेद्य वगैरे करून झाला होता. आणि आत्ता जे काही तुम्हाला दिसतंय ती होती संध्याकाळची पूजा. संध्याकाळी तिन्ही सांजेला आपण सगळ्या स्त्रिया देवघरापुढे दिवा अगरबत्ती करत असतो. तर माझंही तेच चाललं होतं. आणि काही ताईंनी कमेंट्स केले होते की ताई संध्याकाळी कोणती सेवा करावी किंवा तू कोणती करतेस. तर मी खरंच सांगते, संध्याकाळी मी फक्त स्वामींची एक माळ जप करते आणि श्रीसुक्ताचं पठण न चुकता करते. लक्ष्मीप्राप्तीची अतिशय प्रभावशाली आणि प्रत्येक घरातील स्त्रीने केली पाहिजे हे श्रीसुक्ताचं पठण मी करत असते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आत्ता संध्याकाळचे 7:30 वाजले. सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि आत्ता छानपैकी अशी पूजा वगैरे झाली, <clears throat> स्वयंपाक पण झालेला आहे. आणि उद्या आहे गुरुपौर्णिमा, आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडता दिवस. आणि उद्याची तयारी पण करायची आहे. <clears throat> बघू आता काय काय स्वामी करवून घेतात. खूप काही करायची हौस आहे, पण सध्या ती माझी कंडिशन नाही आहे की सगळ्या ज्या गोष्टी ठरवल्यात त्या होतील की नाही माहीत नाही मला. कारण राधनीला काल इंजेक्शन दिलेत, म्हणजे ते तिचं तिसरं vaccination होतं, त्यामुळे ती पण जरा दमवते. त्याच्यामुळे बघू काय काय होतं आहे. तर आज ते जी काही पूर्वतयारी आहे सजावटीची ती मी आत्ताच करून घेणार आहे. तर चला तुमच्यासोबत सगळे शेअर करते, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर स्वयंपाक थोडाफार झाला होता, थोडा करायचा बाकी होता. तर दोन्ही गॅस बिझी होते, म्हणजे एकावर दूध तापत ठेवलं होतं आणि एकावरती पाणी गरम करायला ठेवलेलं. तर तोपर्यंत म्हटलं इकडे पूजेची जी काही उद्या गुरुपौर्णिमा होती त्याची तयारी करून घेऊ. आणि सध्या असं माझं रुटीन झालेलं आहे की कोणतीही एक्स्ट्रा पूजा काही असेल तर त्याची तयारी आदल्या दिवशीच करून ठेवावी लागते, कारण त्या दिवशी मला जास्त असं काही करायला खरंच जमत नाही, कारण त्या दिवशी सेवा वगैरे असतात आणि बाकीची ही जी काही पूर्वतयारी असते ती मी आदल्या दिवशीच करून ठेवते, कारण लहान मुलांसोबत सगळं एकटीने मॅनेज करणं होत नाही. त्याच्यामुळे जी काही आधीची अशी तयारी असते ना, भांडी वगैरे घासून घेणे, देवाची भांडी स्वच्छ वगैरे करणे, तर त्याला खूप वेळ जातो. त्यामुळे हे सगळं मी आदल्या दिवशीच म्हणजे बुधवारी करून ठेवलं आणि दुसऱ्या दिवशी होती गुरुपौर्णिमा. तर हे जे काही सगळं सामान आहे जे आपल्याला पूजेमध्ये लागतंच लागतं, ज्यामध्ये गळती आहे, तर जी गळती जी असते ती आपल्याला अभिषेकसाठी लागत असते. आणि ही जी काही भांडी आहेत ती स्वच्छ धुवून मी घेतली आणि पुसून घेतली, कारण त्याच्यावरती डाग पडतात लगेच. तसंच जर आपण ते पाणी ठेवलं तर त्याला डाग पडतात, म्हणून मी अशी स्वच्छ पुसून एका पाटावरती ठेवून दिली. तर इकडे प्रवल आणि राज्ञी खेळत होते आणि प्रवल इतका तिला त्रास देतो, इतका <laughs> त्रास देतो, तुम्ही बघताय. आणि इकडे तिकडे बघतो, कोणी कावतंय का बघतो आणि मग तिला असा त्रास देतो. <laughs> तर बघू शकताय. तर ह्या दोघांच्याकडे पण खूप बारीक लक्ष द्यावं लागतं, कारण प्रवलही लहान आहे, त्यालाही अजून ठीक असं काही समजत नाही. फायनली माझं सगळे काम आवरलं, 10:15 वाजलेले आहेत आणि राज्ञी प्रवल पण झोपलेले आहेत. तर बाकीची सगळी जी काही उरलेली तयारी होती ती पण करून घेतली, म्हणजे सकाळी माझी गडबड होणार नाही. तर चला, गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा आणि तुम्ही पण छान अशी साजरी करा गुरुपौर्णिमा. तर चला, गुड नाईट, उद्या भेटू. तर हा जो व्लॉग आहे तो आहे गुरुवारचा. तर इथे गुरुवारी गुरुपौर्णिमेची तयारी माझी चालू होती आणि नशिबाने एक सोनचाफ्याचं फूल मला मिळालं आणि जे महाराजांना अतिशय प्रिय आहे. तर खूप इच्छा होती आजच्या दिवशी एकतरी फूल सोनचाफ्याचं मिळावं, कारण ज्यावेळी मिस्टर फुलं आणायला गेले होते तिथे काय मिळालं नाही, पण जिथे आमच्या जवळपास घराजवळ झाड आहे तिथे एक भेटलं. तर इथे बाकीची देवपूजा मी करून घेतली होती आणि आता महाराजांची माझी पूजा चालू होती. तर पहिल्यांदा महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक कसा घालावा याचा आपल्या डिटेल चॅनलवरती व्हिडिओ आहेच, पण आता हा व्हिडिओ व्लॉग तुमच्यासमोर कधी येईल माहीत नाही. तर इथे महाराजांच्या मूर्तीवर मी गळतीने अभिषेक करते. बघा, दर गुरुवारी आपण फक्त श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून आपण अभिषेक करू शकतो, पण अशा विशिष्ट तिथीं दिवशी आपण सगळ्या स्तोत्रमंत्रांसहित अभिषेक केला पाहिजे, कारण त्याच्यात एक वेगळी ऊर्जा निर्माण होते आणि त्याचं एक चांगली अनुभूती आपल्याला येत असते. आणि या सगळ्या स्तोत्रांमंत्रांमध्ये एक दिव्य शक्ती आहे जी आपल्याला खूप प्रेरित करून जाते, आपल्याला अनुभव देऊन जाते असते. तर इथे बघा, हे सोनचाफ्याचं फूल मी महाराजांना घातलं आणि खूप मला आनंद झाला होता की आज सोनचाफ्याचं फूल मला मिळालं. तर महाराजांच्या अभिषेकाला जवळपास मला एक पाऊण तास लागला, कारण सगळे स्तोत्र म्हणजे पुरुषसूक्त, श्रीसूक्त, पवनामसूक्त, अथर्वशीर्ष, स्वामींचा जप ह्या सगळ्या सेवा करायला जवळपास पाऊण तास लागला. आणि त्याच्यानंतर ही सगळी मी जेवढी मला शक्य होईल माझ्या काय म्हणतात ते सध्या बिझी रुटीननुसार ते मी सगळं करण्याचा प्रयत्न केला. तर ही सेवा करत असताना म्हणजे हे जे काही तुम्ही बघताय ही सगळी सेवा करत असताना जवळपास मी 4-5 वेळा उठले होते, कारण मी राधनीला झोपवून हे सगळं करत होते आणि राधनी आधेमध्ये उठत होती तर तिला थोडंफार घ्यायचं आणि मग थोडी आरास करायची, तिला थोडंफार घ्यायचं आणि मग बाकीची सेवा करायची, असं माझं चाललं होतं. पण असो, तीसुद्धा लहान आहे, महाराज नक्की समजून घेतील मला. तर इथे आरास वगैरे सगळी करून झाली आणि तात्पुरता मी खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला. माझा स्वयंपाकातून बाकी होता आणि आज महाराजांच्या आवडीचे पदार्थ मी करायचं ठरवलं होतं. कितीही मला काम लागो पण मी आज महाराजांच्या आवडीचे पदार्थ बनवणारच असं ठरवलंच होतं. तर इथे पूजा वगैरे आरती वगैरे करून घेतली आणि त्यानंतर राधने आणि प्रवलला पण नमस्कार करायला लावला. कारण बघा, आपण जसं वागतो तसंच आपलं अनुकरण आपली मुलं करत असतात. त्याच्यामुळे आत्तापासूनच जर त्यांना अशा सवयी लागल्या, त्यांच्या बघण्यात, वागण्यात, बोलण्यात ह्या सगळ्या गोष्टी घडत गेल्या तर त्यांनासुद्धा सवय लागते. त्यामुळे प्रवलला आता कळतं आहे, तो म्हणजे मनानेच येतो महाराजांना नमस्कार करायला. तर इथे तो नमस्कार करतो, पण आज जरा ना त्याचा मूड खराब होता <laughs> त्यामुळे असं चाललं होतं त्याचं. तर इतर वेळी तो मनाने येत असतो. फायनली पूजा झाली आहे आणि अजून बरंच काम बाकी आहे. तिकडे या मॅडम झोपलेल्या आहेत पाळण्यामध्ये. तर अजून सेवा बाकी आहे आणि अजून मेन म्हणजे महाराजांचा नैवेद्य बनवायचा आहे. सो ही सगळी कामं अजून आवरायची आहेत. 10:15 वाजले. चला पटकन आवरून घेते आणि मग आपण भेटूया. तर पूजा वगैरे झाली माझी, राधनीला परत झोपवलं आणि प्रवल काय खेळतच होता. आणि आपल्या स्वामींना कांदा भजी खूप आवडतात, तर म्हटलं चला आज कांदा भजी करूया. आणि पुरणपोळी पण केली होती. तर महाराजांच्या आवडीचे हे दोन्हीही पदार्थ जे होते ते महाराजांच्या आवडीचे आहेत आणि महाराजांना कटाची आमटी पण आवडते. सो म्हटलं काहीतरी एकतरी पदार्थ आपल्या हातून आज घडावा. तर म्हटलं चला पुरणपोळी आणि कांदा भजी हे दोन पदार्थ महाराजांसाठी आज मी बनवले होते. तर मला वाटत नव्हतं की मी हे सगळं करू शकेन, पण म्हणतो ना की आपली इच्छा असली ना तर सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि महाराजच ते आपल्याकडून करून घेतात. खरंच मला वाटलं नव्हतं की मी ह्या दोघांसोबत ह्या एवढ्या सगळी आरास किंवा हे सगळं जेवण पुरणपोळी बनवायला तर किती म्हणजे आपले नेहमीचं जेवण बनवण्यापेक्षा पुरणपोळी बनवण्यात जास्त वेळ जातो. मला शक्य वाटलं नव्हतं, पण ते महाराजांनी माझ्याकडून करवून घेतलं.
आणि तर हे सगळं झाल्यानंतर महाराजांना नैवेद्य दाखवला आणि त्यानंतर सगळ्या सेवा करून घेतल्या. मला राज्ञी झोपले तोपर्यंत सगळ्या सेवा करायच्या होत्या. तर स्वामीचरित्र सारामृत आणि तारक मंत्राचं जे अनुष्ठान केलं होतं 21 दिवसाचं, त्याचंही आज सांगता होती. तर ह्या सगळ्या सेवा मी करून घेतल्या आणि छान अशी माझी गुरुपौर्णिमा महाराजांनी पूर्ण करून घेतली. जे अपेक्षित नव्हतं ते सुद्धा महाराजांनी माझ्याकडून करून घेतलं. इच्छा असली की सगळं शक्य होतंच होतं. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे. अर्थात आज गुरुपौर्णिमा आहे, सगळ्यांच्याच घरी धावपळ असेल, सेवा चालू असतील. तर मगापासून तुम्ही बघितलं असेल की आजची ह्या वर्षीची जी गुरुपौर्णिमा होती ती माझी खूप धावपळीची गेली. तर असो, कारण याच्या आधी असं नव्हतं की निवांत सगळं व्हायचं, असं जे काही मनात येईल ते स्वामींसाठी करा. पण यावर्षी अगदी म्हणजे म्हणतो ना की खूप धावपळ होती, पण जे जे काही करायचं होतं, जेवढं शक्य झालं ते नक्कीच मी केलं आणि तुमच्यासोबत शेअरसुद्धा केलं. तर हाच एक दिवस असतो आपल्या गुरूंसाठी आपण काहीतरी करण्याचा, त्यांना काहीतरी समर्पित करण्याचा. आणि जेवढं काही शक्य होईल आपल्या यथाशक्तीने, आपल्या यथाभक्तीने तेवढं आपण चांगलं आपल्या गुरूंसाठी आपण केलं पाहिजे. इतर वेळी आपण आपल्या गुरूंकडे आपण म्हणजे नेहमी मागत असतो की मला हे द्या, मला स्वामी ते द्या, माझी ही इच्छा पूर्ण करा. पण गुरुपौर्णिमा हा असा दिवस आहे की शिष्याने आपल्या गुरूंसाठी काहीतरी करण्याचा, त्यांना आपली सेवा रुजू करण्याचा, त्यांना गुरुपद देण्याचा हा अगदी महत्त्वाचा दिवस आहे. आणि तोच आणि शिष्य आणि गुरु यांच्यातलं जे नातं आहे ते नातं अगदी मजबूत करण्याचा हा दिवस आहे. खूप सुंदर दिवस आहे आणि म्हणूनच प्रत्येक भक्ताने आपल्या गुरूंसाठी आपल्या यथाभक्तीने काही ना काही फुल ना फुलाची पाकळी केलं पाहिजे. तर बघा, मी असं म्हणत नाही की सोने, चांदी, हिरे, मोती, नारळ, दागिने, पैसे हेच आपल्या गुरूंना समर्पित करावं. हे आपल्या गुरूंना हवं आहे का? तर अजिबात नाही. आपल्या गुरूंना हवं आहे ती फक्त निस्सीम भक्ती, त्यांच्यावरचा विश्वास, सेवा, ह्याच गोष्टी आपल्या गुरूंना पाहिजे असतात. आणि गुरु हा असा करावा की त्याने आपल्याला परमार्थाची गोडी लावली पाहिजे, प्रपंचाच्या गाड्यातून परमार्थाची गोडी लावली पाहिजे, असा गुरु असावा आपल्या आयुष्यामध्ये. ना की त्याच्यामुळे म्हणजे त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये सगळ्या चांगल्याच गोष्टी घडल्या पाहिजेत, असा आपला गुरु असावा. आणि अर्थात आपल्या सगळ्यांचे ब्रह्मांड नायक आपले स्वामी महाराज यांना आज तुम्हीसुद्धा गुरुपद दिलं असेल तर माझंसुद्धा सगळी पूजा वगैरे झाले, चला म्हटलं तुमच्यासोबत गप्पा मारू. तर ही जी काही गुरुपौर्णिमा आहे ती खूप स्पेशल होती माझ्यासाठी. आयुष्यामध्ये म्हणजे आयुष्यच पूर्ण झालं.
दोन मुलं, नवरा, सगळं जे काही ना म्हणजे सुख आहे ना, जेवढं आहे त्यात मी समाधानी आहे. आणि आजच्या दिवशी महाराजांच्याकडे एकच मागणं मागितलं की श्वासात श्वास आहे तोपर्यंत तुमची सेवा मला करायची आहे आणि एवढी सद्बुद्धी द्या की जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत तुमचंच नाव माझ्या ओठामध्ये राहू दे, माझ्या मुखामध्ये राहू दे. आणि ज्यांच्या मुखामध्ये स्वामींचं नाव आहे त्याचा योगक्षेम साक्षात महाराज चालवत असतात, लक्षात घ्या. म्हणून तुम्हीसुद्धा गुरुपद आज स्वामींचं घेतलं असेल तर नक्की स्वामींची रोज नित्यसेवा करा, रोज 3 अध्याय वाचा. बघा, स्वामी म्हणतात जो मला जपतो त्याला, जो माझा नामजप करतो त्याला मी जपतो, असं महाराज म्हणत असतात आणि त्याचा योगक्षेम ते चालवत असतात. तर नक्कीच तुम्हीसुद्धा गुरुपद घेतला असेल तर नक्की महाराजांच्या सेवेत सातत्य ठेवा, त्यांच्यावरती अखंड विश्वास ठेवा. कितीही कठीण इच्छा असो तुमची नक्की पूर्ण होईल. आणि इच्छा पूर्ण होण्यापेक्षा महाराजांची सोबत असणं खूप महत्त्वाचं आहे. भले इच्छा पूर्ण व्हायला थोडा वेळ लागत असेल पण महाराज आपल्या सोबत असणं, पाठीशी असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तुम्ही सेवा करत राहा, सेवेसोबतच तुमचं कर्म चांगलं ठेवा. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.